नुकत्याच मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्राचा विधानसभेच्या निवडणुकीचा धक्कादायक सर्वे आला आहे समोर. भाजपच्या पायाखालची वाळू सरकली. स्वतः भाजपच्या सर्वात मोठ्या जागा जाणार. यातच दोन्ही सहकारी पक्षांना मात्र महाराष्ट्राच्या जनतेने नाकारले. नेमक्या महाराष्ट्रात विधानसभेला कोणाला मिळणार किती जागा, सर्वच पक्षांच्या जागांचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रात अवघ्या 3 महिन्यावरती निवडणुका येऊन पोचल्यात. त्याच्या अगोदर हा महत्त्वाचा ग्राउंड झिरो रिपोर्ट. पहिली जागा येते ती म्हणजे MIMची. यांना महाराष्ट्रात 1.20% इतकी मते पडतील आणि साधारणतः एक आमदार निवडून येणार असा हा सर्वे सांगतो. त्यानंतर दुसरा पक्ष येतो तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी. यांना महाराष्ट्रात 1.40% इतके मतं पडतील आणि साधारणतः वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्रात एक आमदार निवडून येऊ शकतात. त्यानंतरचा पक्ष म्हणजे प्रहार. प्रहारला देखील महाराष्ट्रामध्ये बच्चू कडू यांच्या प्रहारला 0.70% इतके मतं पडतील. मात्र प्रहारचे 2 आमदार महाराष्ट्रात येतील. उद्धव ठाकरे यांना सोडून शिंदेसोबत गेल्याने प्रहारला हा मोठा धक्का महाराष्ट्रात बसताना दिसून येत आहे. त्यानंतरचा पक्ष म्हणजे समाजवादी पक्ष. यांना महाराष्ट्रामध्ये 0.70% इतके मतं पडतील व त्यांचा महाराष्ट्रात 2 आमदार निवडून येतील. पुढचा पक्ष आहे बहुजन विकास आघाडी. हितेंद्र ठाकूर यांच्या बहुजन विकास आघाडीला 0.85% इतके मते पडतील व त्यांचे 2 आमदार महाराष्ट्रात निवडून येतील. त्यानंतरचा पुढचा पक्ष आहे मनसे. राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला 2% इतकी मतं पडतील, मात्र त्यांचे 4 आमदार निवडून येतील. त्यानंतरचा पक्ष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. अजित पवार गट यांना 7% इतकी मतं पडतील व त्यांचे महाराष्ट्रात 19 आमदार निवडून येतील. त्यानंतरचा पक्ष म्हणजे शिवसेना. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाला 10% इतकं मतं पडतील व त्यांचे 25 आमदार निवडून येऊ शकतात. उद्धव ठाकरेंना सोडल्यानंतर महाराष्ट्रात शिंदे आणि उद्धव ठाकरे या दोघांमध्ये विद्वेष निर्माण झाले. मात्र बहुतांश आमदार पाडण्यासाठी ठाकरेंनी व्यूहरचना आखली आहे. याचा सध्या तोटा शिंदेंना महाराष्ट्रात बसतोय, त्यामुळे त्यांचे 25 आमदार निवडून येतील. त्यानंतरचा पुढचा पक्ष येतो तो म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष. त्यांना महाराष्ट्रात 12% इतके मतं पडतील तर 41 आमदार निवडून येऊ शकतात अशी शक्यता आहे. सगळे आमदार गेल्यानंतर पवारांनी आपली व्यूहरचना आखत महाराष्ट्रात पुन्हा एकदा आपले डोके वर काढत संपूर्ण राज्याला हादरा देत आपल्या जागा वाढवल्या आहेत. त्यामुळे अजित पवारांना हा मोठा धक्का बसेल.
त्यानंतरचा पक्ष म्हणजे काँग्रेस पक्ष. काँग्रेस पक्षाला 15% मतदान पडेल व त्यांचे 53 आमदार महाराष्ट्रात निवडून येतील. काँग्रेस या वेळेस महाराष्ट्रात मुसंडी मारेल. सर्वच पक्ष फुटले, मात्र काँग्रेस पक्ष आपल्या जागेवर स्थिर राहिला. याचाच फायदा सध्या काँग्रेसला होत आहे. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना सोबत घेतल्यामुळे काँग्रेसला महाराष्ट्रात फायदा होताना दिसत आहे. पुढचा पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. यांना महाराष्ट्रात 18% इतके मते पडतील व त्यांचे जवळजवळ 58 आमदार निवडून येऊ शकतात अशी शक्यता आहे. जर असं झालं तर उद्धव ठाकरे पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊ शकतात अशी शक्यता आहे. शिवसेना पक्षात मोठी फूट पडल्यानंतर, शिवसेना पक्ष हा शिंदेकडे गेल्यानंतर आणि उद्धव ठाकरेंनी कोविड काळात केलेला काम सगळ्यांना एकत्रित करून ठाकरेंना महाराष्ट्रात मोठी सहानुभूती मिळताना दिसत आहे. त्यामुळे ठाकरे आगामी काळात राज्याचे नेतृत्व करतील. भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रात 21.75% इतके मतं पडतील आणि भाजपचे 69 आमदार राज्यात निवडून येऊ शकतात अशी शक्यता आहे. त्यामुळे भाजपसाठी ही धोक्याची घंटा समजली जात आहे. कारण की गेल्या वेळेस 106 आमदार निवडून आले असताना यंदा डायरेक्ट 69 वरती येणे ही भाजपसाठी सर्वात मोठी नामुष्की असेल. नेमकं का घडलं असेल यावरती भाजप आत्मचिंतन करेल. मात्र राज्यात मुख्य दोन्ही पक्षांना फोडल्यानंतर हा भाजपला मोठा हादरा बसला आहे असं सध्या सांगितलं जात आहे. मित्रांनो, यामुळे राज्याच्या राजकारणात पुढील काही दिवसात मोठे बदल होतील. त्यानंतर बघूया अपक्ष. यांना 8% इतके मते पडतील आणि साधारणतः 11 अपक्ष आमदार निवडून येऊ शकतात. आपणास काय वाटतंय, कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.